<laughs> झाला झाला व्हिडिओ. अरे बापरे, फोटो भिजला का? गदी माडगुळकरांची एक सुप्रसिद्ध कविता आहे, बिन भिंतीची शाळा.
वा, लाखो इथले गुरु.
त्याच्यामध्ये गदी माडगुळकरांनी खूप छान पद्धतीने व- वर्णन केलेलं आहे. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे याशी गोष्टी करू. हिंडू ओढे धुंडू ओव्हळ, हिंडू ओढे धुंडू ओव्हळ, झाडावरचे काढू मोहळ.
झाडू
तर किती सुंदर वर्णन केलेलं आहे. मुलांना शिकवत असताना मुलं नेहमी मला विचारतात, सर ओढा म्हणजे काय? तर ओढा म्हणजे काय? तर हा ओढा आहे, शेतातलं सर्व पाणी एकत्र येतं आणि त्याचा एक छानसा असा पाट पाण्याचा तयार होतो, याला म्हणायचं ओढा. या ओढ्यांचे मिळून अनेक ओढे ज्यावेळेस एकत्र येतात तर त्याची नदी तयार होते आणि ती नदी ज्यावेळेस मोठ्या नदीला मिळते ती होते महानदी, म्हणजे मोठी नदी.
छोटी नदी.
आणि ती नदी पुन्हा जाऊन एवढं सुंदर आणि छान चविष्ट पाणी समुद्राला जाऊन मिळतं आणि तेही पाणी पुन्हा खारट होतं. तर त्यांनी केलेली कविता खूप सुंदर आहे, हिंडू ओढे धुंडू ओहळ. याला ओहळ किंवा आपण ओढा सुद्धा म्हणू शकतो. आता हे आहे ओढा आणि इकडे पहा, इकडून येत होता तो ओवळ आहे, छोटासा पाट आहे आणि हा आहे ओढा. तर या ओढ्याला किती सुंदर पाणी आलेलं आहे आणि किती निसर्गरम्य परिसर आहे. मी आणि माझे मित्र नेहमीप्रमाणे कुंभार सर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडे आम्ही मौज मजा करत आहोत. हम्म? तर थोडासा विरंगुळा भेटला की फिरत राहायचं आणि हेच आपलं जीवन म्हणायचं.
बस, याला जीवन ऐसे नाव, जीवन जगणे, जीवन जगणे ह्याला तसं म्हणतात.
चला, काही बोलायचे तुम्हाला? हम्म, बोला काही.
आपल्या आभो सभोवतालीच असे छोटे छोटे क्षण असतात जे आपल्याला फक्त पकडता आले पाहिजेत. आपण फक्त स्वित्झर्लंड, न्यूझीलंड किंवा विना वर्ल्ड या सगळ्या सहली बघत असतो आणि आपल्या युट्यूबवरती आणि टीव्हीवरती पाहत असतो, पण शाळेच्या अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आम्ही आज इथली ट्रिप केली आहे आणि हा आमच्यासाठी न्यूझीलंड आहे आणि हाच आमच्यासाठी आज स्वित्झर्लंड आहे.
क्या बात आहे.
फक्त आपल्याला आनंद घेता आला पाहिजे छोट्या छोट्या क्षणातून आणि छोट्या छोट्या जवळच्या. आपण किती जरी आपल्या डोक्यावरती बोजड ओझं असलं तरी हे क्षण मात्र कधी विसरायचे नाहीत. ह्या क्षणांना जगायला आलं पाहिजे आणि तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर जगायला शिका. आपल्या सभोवतालच्या निसर्गाकडे जा, तो आपल्याला आवाज देतोय, पण तो आवाज तुम्हाला ऐकता आला पाहिजे. निसर्गाची हाक तुम्हाला ऐकता आली पाहिजे. हाच बघा निसर्ग किती खळखळून वाहतोय आणि ह्याची खळखळ जी ऐकू येते तो तुम्हाला साथ घालतोय, या माझ्याकडे म्हणतोय, पण आपण मात्र आपल्याकडे वेळ नसल्यामुळे वेळ नाही असं म्हणतो आणि तिकडून मुकतो. बघा तुम्ही जवळ दोन मिनिटाच्या अंतरावरती आम्ही हा आज आनंद घेतला. जरी मी पडलो असलो, माझा बूट भिजला असला तरी काही हरकत नाही, पण त्याचा आनंद मात्र घेतला.
<laughs> आता बूट घाला, सॉक्स खराब होतात नाही तर बूट खराबच होणार आहे, काही प्रॉब्लेम नाही.
टेन्शन नाही.
चला, मला मात्र याचा चांगला अनुभव आहे. <laughs> मी काय ते शावळ्याच्या दगडावर वगैरे गेलो नाही. <laughs> मी या दगडावर थांबलो आणि कुंभार सरची शूटिंग करू लागलो.
वाचले बाबा.
तर खूप छान वाटतंय. निसर्गाची कविता, निसर्गरूपी कविता. हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ, चिडत्या ढसत्या मधमाशाशी जरा सामना करू. खूप छान. चला तर सर, मग वापस जायचंय का पुढे जायचंय?
आता आपण निघूयात माघारी.
माघारी जायचं. चला,
हे आम्ही आता ओढ्याच्या वर निघत आहोत वरती, कारण पुन्हा घसरण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आम्ही मागे मागे मागे.
इथे एक छोटीशी विहीर आहे आणि ती विहीर कशी पावसाने गच्च भरली आहे ती आपण इकडे पाहूया. बघा त्या विहिरीला पाणी किती सुंदर आलेलं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये पोहण्याचा मोह हा नक्कीच होणार. किती सुंदर निसर्ग आहे, पण आपण सगळं सिमेंटचे जंगल उभे केले आणि माणसाने आपली त्या जंगलाखाली, सिमेंटच्या जंगलाखाली आपलं जे काही सुख आहे ते सगळं दाबून टाकलेलं आहे. ह्या सुखाचा शोध घ्यायचा असेल तर बाहेर पडावं लागेल, निसर्गात फिरावं लागेल आणि निसर्गाचा आपल्याला आस्वाद घ्यावा लागेल. किती सुंदर, किती सुंदर, किती सुंदर आहे पाणी. या पाण्यात मी थोडासा दगड टाकतो, कसं पाणी वाचते पाहूया आपण. अरे वा, छान, किती छान तरंग निर्माण होत आहेत. छान. चला तर आपण पुढच्या मार्गात.